स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P C स्टडीमध्ये. तर मित्रांनो, पोलीस भरतीला जे आहे पाच तारखेपासून फॉर्म मित्रांनो भरण्याला सुरुवात झालेली आहे. तर व्यवस्थित कुठेही मित्रांनो जागा जास्त आहेत आणि आपल्या प्रवर्गामध्ये किती जागा आहेत ते मित्रांनो फॉर्म बघ मित्रांनो किती जागा आहेत ते बघूनच तुम्ही फॉर्म भरा. तर पहा मित्रांनो, बीड जे आहे बीड शहरामधले मित्रांनो बीडमध्ये ज्या जागा आहेत बीड जिल्ह्यामध्ये, तर त्यामध्ये प्रवर्गानुसार किती जागा आहेत ते आपण पाहणार आहोत. तर एकशे पासष्ट मित्रांनो पदासाठी ही भरती केली जाणार नाही, एकशे पासष्ट जागा आहेत. तर अनुसूचित जातीसाठी दहा जागा आहेत आणि अनुसूचित जमातीसाठी चौदा जागा आहेत. तर विमुक्त जाती अ साठी मित्रांनो दोन जागा आहेत आणि भटक्या जमाती ब साठी सहा जागा आहेत. तर भटक्या जमाती क साठी मित्रांनो चार जागा आहेत. तर भटक्या जमाती ड साठी नऊ जागा आहेत आणि इतर मागास वर्गासाठी एकोणऐंशी जागा आहेत. तर एस ई बी सीसाठी सतरा जागा आहेत आणि आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एससाठी मित्रांनो सतरा जागा आहेत. खुल्या प्रवर्गासाठी कमी जागा आहेत, सात जागा आहेत मित्रांनो. तर एकूण ज्या जागा आहेत त्या एकशे पासष्ट जागा आहेत आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता सर्वसाधारणला किती आहेत, महिला, खेळाडू, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन यांच्यासाठी मित्रांनो असे बघूनच मित्रांनो तुम्ही फॉर्म भरा. आणि एकूण ज्या जागा आहेत त्या एकशे पासष्ट जागा आहेत. तर यामध्ये बॅट्समनसाठी मित्रांनो पदासाठी टीप दिलेली आहे. तर वर नमूद इतर मागासवर्ग प्रवर्गातील रिक्त पदांपैकी एक मित्रांनो पद बॅट्समन पदासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. आणि महत्त्वाची टीप येथे ही खालीही दिलेली आहे मित्रांनो, तर तुम्ही तेही पाहू शकता. तर जे पोलीस शिपाई भरती करण्या करण्याबाबत कोणीही पैशाची जर मागणी जर करत असेल तर तुम्हाला या नंबरवरती मित्रांनो संपर्क साधायचा आहे. आणि यामध्ये पोलीस अधीक्षक कार्यालय बीडचाही मित्रांनो इथे नंबर आहे, तेही तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो व्यवस्थित जागा बघूनच तुम्ही फॉर्म भरा. धन्यवाद. आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.